तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण आपल्याला माहीत असण्यापेक्षा तुम्हाला माहीत आहे की पुणे कारागृहाचं जे ग्राउंडचं कट ऑफ आहे तो कशा प्रकारे जाणार, कारण की आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असते. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट देखील त्याच प्रकारे येतात की सर कट ऑफ अशा प्रकारे जाणार, तशा प्रकारे जाणार. पण आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ आहे तो कशा प्रकारे जाणार आणि लेखी परीक्षेसाठी कशा प्रकारे सूत्र वापरायचे, कशा प्रकारे ट्रिक्स जे आपण काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्यापर्यंत पुणे कारागृहाच्या लेखीसाठी किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा द्या, कुठल्याही जगातली तुमची स्पर्धा परीक्षा द्या, महाराष्ट्रात कुठलीही स्पर्धा परीक्षा देणार असाल त्या स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला जर योग्य प्रकारे मार्क बघायचे असतील किंवा योग्य प्रकारे आपल्याला जर प्रश्नाचं उत्तर जर येत नसेल किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येत नसेल तर ते माहीत नसलेल्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे काढता येतं ह्याच्या पूर्णपणे ट्रिक्स जे आहेत त्या आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुप नंबर आहे 9307248024. ह्या जर ट्रिक्स तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, सर आम्हाला ट्रिक्स पाठवा. फक्त या ट्रिक्सची एका PDFची फी फक्त 15 रुपये ठेवलेली आहे आणि एकच PDF आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे 20 पेजची PDF आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ट्रिक्स जे आहेत त्या दिलेल्या आहेत. त्या जर ट्रिक्स तुम्ही वापरल्या तर आयुष्यामध्ये कधीही तुमचं कुठल्याही पेपरमध्ये नुकसान होणार नाही. कमीत कमी मी तुम्हाला सांगत आहे 15 रुपयाची हमी जर देत असाल तर तुम्हाला कमीत कमी त्याच्यामध्ये 10 ते 12 मार्क जर तुमची सहसा सहज निघणार आहेत. कारण की जे एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नसेल ते कशा प्रकारे काढायचं, कशा प्रकारे प्रश्न असतात, प्रश्नाचा कशा प्रकारे अभ्यास करायचा आणि त्याच्यावर आपल्याला उत्तर काढता येतं. आणि उत्तर खण होतं, मी उत्तर आहे, अशा प्रकारच्या ट्रिक्स त्या निर्माण केलेल्या आहेत. त्या ट्रिक्स तुम्हाला बघायच्या असेल तर व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर दिलेला आहे 9307248024. ह्या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला ट्रिक्स उपयोगी पडतील. कारण की आज म्हणतील की विद्यार्थी की सर 15 रुपयाला ट्रिक्स ठेवलेले आहेत की तुम्ही नवीनच बिझनेस चालू केला, तर तसं नाही मित्रांनो. कारण की आपण जर बघायला गेलो मार्केटमध्ये तर आपण स्टिंगची जर बाटली घेतली तर पहिली स्टिंगची बाटली 15 रुपयाला होती, त्यानंतर 20 रुपयाला झाली, त्यानंतर 25 रुपयाला झाली, तरी जण पितात, तरी जण काय जण, पण त्याच्यामध्ये काय आनंद आहे. पण ही जर तुम्ही 15 रुपये ट्रिक्स घेतली तर तुम्हाला येणारे पुढील 15 वर्ष जर तुमचं आयुष्य सुखकारक आणि समाधानकारक जाणार आहे. प्रश्नपत्रिका सोडून कुठं ना कुठं तुम्हाला 100% नोकरी लागणार आहे. कमीत कमी आपल्याला माहीत आहे एका मार्काची किंमत काय आहे, त्या विद्यार्थ्याला माहीत आहे की जे विद्यार्थी सरकारी नोकरीपासून 1 ते 2 मार्कापासून वंचित राहिलेला आहे त्या विद्यार्थ्याला ही 1 ते 2 मार्काची किंमत माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे या 15 रुपयाचा तुम्ही जर विचार करत बसला तर तुम्ही 100% ह्याच्यामध्ये 15 वर्ष तुम्ही असाच पश्चाताप करत बसणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे जर तुम्हाला ट्रिक्स पाहिजे तर 15 रुपये तुम्ही देऊ शकता आणि तुम्ही ट्रिक्स घेऊ शकता. त्याच्यापुढे आपण काय बोलणार नाही, कारण की ज्यांना कळलं ते कळलं, ज्यांचं असंच पाठीमागं राहू शकतील, ज्यांना जर गरज असेल तर बघणार असतील तर त्यांनी घेऊ शकताय. तर आता आपण बघणार आहोत की पुणे कारागृहाचं ग्राउंडचं कट ऑफ कशा प्रकारे जाऊ शकतो, कारण की आपल्याला माहिती आहे ग्राउंड कशा प्रकारे विद्यार्थ्यांचं गेलेलं आहे. बरेच विद्यार्थ्यांचं ग्राउंड हा टफ गेलेला आहे. आता मधल्या काळामध्ये ग्राउंड जे आहे ते सुरळीत चाललं होतं आणि त्याच्यामध्ये बरेच आता मध्ये काळामध्ये बरेच प्रकारचे ट्विस्ट येत आलेले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की IPLचा गेम कसा चेंज होतो, कारण की पहिली ओव्हर आणि शेवटची ओव्हरमध्ये किती फरक असतो. त्यानंतर मध्येच एखादा प्लेअर पहिल्या ओपनिंगला जर एखादा प्लेअर आउट झाला तर बरेच विद्यार्थी म्हणतात, बरेच जण म्हणतात की बसणारी पब्लिक देखील म्हणत असते की आता काय मॅच हरते, आता काय मॅच हरते, मेन मेन प्लेअर आउट झालं. पण काय नसतं, कधी कधी बॉलर देखील येऊन सिक्स मारून जातात. अशा प्रकारचं ते ह्याच्यामध्ये गोल झालेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पुणे कारागृहामधल्या पहिल्यांदा सुरुवातीच्या काळात विद्यार्थ्यांना मार्क कमी पडली होती. म्हणजे सुरुवातीचा जो काळ होता एकदम स्टार्ट झाल्या झाल्या, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड रेस्ट पडली होती, बऱ्याच जणांनी तयारी केली नव्हती. पण मधल्या काळामध्ये जे विद्यार्थी ग्राउंड देत होते त्याआधीच ह्यांचं जे पाठीमागचं पेंडिंगला होतं ते देखील तयारी करत होते आणि त्यांच्यामध्ये ह्यांच्यामध्ये मार्काचा मोठ्या प्रमाणात फरक दिसून आलेला आहे. कारण की जे सुरुवातीला ज्यांनी ग्राउंड दिलेलं आहे त्यांना कमी मार्क पडले आणि त्यानंतर जे मधल्या आणि शेवटच्या काळामध्ये जे विद्यार्थी होते त्यांना मार्क ज्यांनी जास्तीत जास्त मार्क घेतले, म्हणजे एकंदरीत मॅचसारखं ह्याच्यामध्ये शेड्यूल झालेलं आहे. आणि तशा प्रकारे ग्राउंडचा कट ऑफ देखील जाणार आहे. आता बरेच जण म्हणत होते की सर ग्राउंडचा कट ऑफ एवढा कमी जाणार नाही, एवढा जास्त जाणार नाही. तर आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट ग्राउंडचा कट ऑफ सांगणार आहे. आणि त्याआधी मी तुम्हाला मगाशी जे सांगितले ते जर तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ट्रिक्स जे आहेत उपलब्ध आहेत. एवढं जीव तोडून सांगण्याचं कारण असं आहे की एकदम जास्तीत जास्त विद्यार्थी ह्याच्यामध्ये फायदा झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ह्या ट्रिक्स जे आहेत आपल्या पोहोचल्या पाहिजे. कारण की एकदम सोप्या पद्धतीने काढले, तुम्हाला वाचायला देखील एकदम सुखकारक आणि सुलभ दिसत आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आता आपल्याला माहिती आहे की ओपनच्या विद्यार्थ्याचा ग्राउंडचा कट ऑफ कशा प्रकारे जाणार हे देखील आपल्याला बघायचं आहे. कारण की बरेच विद्यार्थ्यांनी ग्राउंडचा मार्क कशा प्रकारे पडले होते, तर 40च्या दरम्यान बरेच विद्यार्थ्यांना मार्क पडले, 40 ते 42 दरम्यान. तर ओपनच्या विद्यार्थ्याचा 40 ते 42 दरम्यान कट ऑफ जाऊ शकतो, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही हे देखील लक्षात घ्यायचं आहे. ओपनच्या मुलांचा 40 ते 42 दरम्यान कट ऑफ जाणार आहे, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही हे देखील लक्षात घ्या तुम्ही. कारण की जर आपल्याला आता जर तुमची 40 ते 42 मार्काची टोटल होत असेल, तुम्ही कुठल्याही कास्ट असू द्या, मग तुमची SC असू द्या, ST असू द्या, VG असू द्या, NTB असू द्या, NTC असू द्या, NTD असू द्या, SCBC असू द्या, OBC असू द्या, EWS असू द्या, हे देखील कुठलीही तुमची कास्ट असू द्या, त्या जर कास्टच्या मार्कानुसार जर तुम्हाला 40 ते 42 मार्क पडत असेल तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी जायला तयार राहा. तुम्हाला 100% लेखी परीक्षेला जावं लागेल. आणि त्यासाठी आपल्याला ट्रिक्स घ्यायचे आहेत ते देखील महत्त्वाचं आहे, कारण की ट्रिक्स घेणं गरजेचं आहे. त्यानंतर SC मुलांचा कट ऑफ काय जाऊ शकतो, तर SC मुलांचा कट ऑफ देखील 38 मार्काचा 100% जाणार आहे, ह्याच्या पलीकडे जाणार नाही, ह्याच्या पुढे जाणार नाही, ह्याच्या खाली येणार नाही. 38 मार्काचा कट ऑफ जातो SC मुलांचा जाणार आहे, मुलांचा सांगतोय फक्त. त्यानंतर ST मुलांचा कट ऑफ देखील बघायचा आपल्याला, तर ST मुलांचा देखील 38 मार्काचा जाऊ शकतो, ह्याच्या दरम्यान 38 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो आणि ह्याच्या दरम्यान जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे बदल घडत आलेले आहेत आणि बदल घडलेले आहेत कशामुळे, तर मी तुम्हाला सांगत आहे की सुरुवातीच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना मार्क कशा प्रकारे पडले होते. आता आपल्याला माहिती आहे एकास 5 विद्यार्थी म्हणजे एकास 10 विद्यार्थी ह्याच्यामध्ये घेणार आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे ओपनच्या विद्यार्थ्यांना 154 जागा होत्या, त्यातल्या 50 जागा त्या मुलींसाठी होत्या, लक्षात घ्या. ओपनच्या मुलांना 154 जागा होत्या, त्यातल्या 50 जागा मुलींसाठी होत्या पुणे कारागृहाला. तर त्याच्यासाठी 40 मार्काचा कट ऑफ जो आहे तो ह्यावेळेस जाऊ शकतो, ह्याच्या पुढे जाणार नाही हे देखील लक्षात घ्यायचे. त्यानंतर STचा कट ऑफ देखील सांगितलेला आहे 38 मार्कात जाऊ शकतो. त्यानंतर VGA VGA मुलांचा कट ऑफ सांगणार आहे मित्रांनो. VGA 36 मार्काचा कट ऑफ जाईल, VGAचा जाऊ शकतो, ह्याच्या पुढे जाणार नाही. आणि एवढी जर तुम्हाला मार्क पडत असेल तर तुम्ही परीक्षेला जायला हरकत नाही, तुम्हाला परीक्षेमध्ये लवकर लवकर बोलवण्यात येणार आहे आणि लवकर तुमचा आता ग्राउंडचा कट ऑफ देखील लागूनच जाईल. त्यामुळे कुठलाही मनाशंका आणू नका जर तुम्हाला एवढी मार्क पडत असेल. कारण कट ऑफ सांगण्याचं कारण आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता ग्राउंड झालेला आहे, आता विद्यार्थी प्रतीक्षित आहेत की सर आम्ही ग्राउंड अभ्यास करावा का नाही, करावा का नाही. पण ही कट ऑफ सांगण्याचं कारण असं आहे की एवढे विद्यार्थ्याला मार्क पडत असेल तर तुम्ही 100% लेखी तयारी केली पाहिजे. तर तुम्हाला कधीही कधी तुमचा कट ऑफ लागून जाईल तुम्हाला कळणार देखील नाही, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर VGA बघितलेला आहे. त्यानंतर NTB 36 मार्काचा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर NTC ते देखील 36 मार्काचा लागू शकतो. NTD हे देखील 36 ते 38 मार्काचा लागू शकतो. अशा प्रकारे या तिन्ही कास्टचा कट ऑफ जो आहे तो एकसारखीच लागण्याची शक्यता आहे, कारण की आपल्याला दरवर्षी बघितलेलं आहे कशा प्रकारे कट ऑफ जात असतो, त्याच प्रकारे ह्यावेळेस कट ऑफ जाणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्यानंतर SBCसाठी फक्त एक जागा होती, लक्षात घ्या. मुलांसाठी SBCसाठी मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन होतं, लक्षात घ्या. SCBC फक्त मी सांगतोय, त्याच्यासाठी एकच जागा होती आणि कट ऑफ जो आहे तो 38 ते 36 मार्काचा जाऊ शकतो, ह्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही. OBCसाठी 25 जागा होत्या, OBCसाठी 25 जागा होत्या आणि 38 ते 40 मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. ओपनचं जास्तीत जास्त 42 आणि OBCचा 40 मार्काचा कट ऑफ जाणार आहे, हे ज्यावेळेस घ्या. आणि एकूण 40 जागा होत्या OBCसाठी, फक्त 40 जागा होत्या मुलांसाठी. अशा प्रकारे पूर्णपणे ग्राउंडचा कट ऑफ देखील सांगितलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की EWSसाठी 36 जागा होत्या आणि कट ऑफ कशा प्रकारे जाऊ शकतो. EWSसाठी देखील 38 मार्काचा कट ऑफ याच्यामध्ये जाणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं मुलांचा कट ऑफ सांगितलेला आहे, कट ऑफ कधी लागणार हे देखील तुम्हाला लवकरच कळून जाईल, कारण की तारखा सांगणं शक्य नाही. कारण की आपण जर तारखा सांगितलं तर विद्यार्थी म्हणतात की सर तुम्ही तारीख सांगितली त्याच्या आधी कट ऑफ लागेल, त्यानंतर कधी लागेल, कधीही लागू शकतो, लक्षात घ्या. कट ऑफ कधीही लागू शकतो, कट ऑफचं कधी सांगता येत नाही. फक्त आपण लेखी परीक्षा कधी होणार ते देखील सांगू शकतो, फक्त कट ऑफचं सांगता येत नाही. आता मी तुम्हाला सांगितलं लेखी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा जी बाब आहे, फक्त तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये जर एखादा प्रश्न येत नसेल, आता वारंवार जास्तीत जास्त अभ्यास करून देखील विद्यार्थ्यांना मार्क कमी पडतात, कारण की आपल्याला माहीत आहे प्रश्नपत्रिका कसल्या प्रकारे हे देखील आपल्याला कळत नाही. कारण की कसा तुम्ही अभ्यास करा, कारण की कधी कधी प्रश्नपत्रिका कशा आधारे काढली असते आणि कुठे कशा प्रकारे प्रश्न येतील ह्याची देखील आपल्याला कधी कधी कल्पना नसते. तर त्या प्रश्नाचे उत्तर कसे काढायचे, माहीत नसलेल्या प्रश्नाचे उत्तर कसे काढायचे हे देखील आपल्यापर्यंत 20 ट्रिक्स आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. 15 रुपयाला फक्त PDF मी देतोय, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही लगेच मेसेज करू शकता, तुम्हाला जेणेकरून अत्यंत महत्त्वाचा काळ जो आहे तो येणार आहे. कारण की एखाद्या पोरीला 15 रुपयाचे कॅडबरी देण्यापेक्षा, कारण की 15 पोरी आपल्याला कशा कॅडबरी देतील ह्याच्यासाठी आज तुम्ही 15 रुपये खर्च करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क पडते, तुम्हाला 100% ह्याच्यामध्ये नोकरी लागणार आहे.
एक म्हण आहे, खिशात नाही मनी पुशेना कोणी, अशा प्रकारचे म्हण आहे, लक्षात घ्या. ज्यावेळी तुमच्या खिशामध्ये पैसा तेव्हाच लोक आपल्याला विचारतात, जेणेकरून आपल्याला माहिती आहे की काळ कशा प्रकारे लोक आहेत, कशा प्रकारे माणसं आहेत आणि त्यानुसार आपण देखील बदललं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी काळावरसाठी परिवर्तन करण्यासाठी तुम्ही किती अभ्यास करा, पण त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं गणित सोडवताना सूत्र लागतं, तशाच प्रकारे प्रश्नपत्रिका सोडवताना देखील ट्रिक्स लागतात आणि ह्या ट्रिक्स आपल्यापर्यंत आहेत. जेणेकरून तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, 9307248024 या नंबरवर मला मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे ट्रिक्स बघायला मिळतील. अजून एकदा नंबर देतो, 9307248024 ह्या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे ट्रिक्स बघायला मिळते. लवकरच लेखी परीक्षेसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा आणि आज गुढीपाडव्याच्या सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून.